नमस्कार, आज आपण बनवणार आहोत खूपच पौष्टिक असा मिश्र डाळींचा डोसा. प्रथिने आणि फायबरयुक्त मिश्र डाळींचा हा डोसा वजन कमी करण्यासाठी खूपच उपयुक्त आहे. तसेच लहान मुलांना पौष्टिक आणि चविष्ट नाश्ता देण्यासाठी हा डोसा एक उत्तम पर्याय आहे. चला तर मग सोप्या पद्धतीने मिश्र डाळींचा डोसा कसा बनवायचा ते बघूया. आवडल्यास लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ही रेसिपी बनवण्यासाठी साहित्य काय काय लागेल ते एकदा बघून घ्या. सर्वप्रथम मी सगळ्या डाळी एका बाउलमध्ये काढून घेतलेल्या आहेत. इथे मी एक वाटी तूर डाळ घेतलेली आहे, एक वाटी मूग डाळ घेतलेली आहे, एक वाटी मसूर डाळ घेतलेली आहे आणि एक वाटी उडीद डाळ घेतलेली आहे. ह्या सगळ्या डाळी पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. मग त्यांना रात्रभर किंवा कमीत कमी सहा ते आठ तास भिजत ठेवायचे आहेत. तुम्ही बघू शकता डाळी छान भिजलेल्या आहेत आणि त्याची साईजसुद्धा आता डबल झालेली आहे. आता ही डाळ मिक्सरमधून आपल्याला अगदी बारीक वाटून घ्यायची आहे. ही डाळ वाटताना तुम्ही त्याच्यामध्ये हिरवी मिरची, जिरे किंवा आलंसुद्धा घालू शकता. अशा पद्धतीने अगदी बारीक ही डाळ वाटून घेतलेली आहे. ही सगळी वाटलेली डाळ मी एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे. ह्या डाळीमध्ये जास्त पाणी घालायचं नाही. ही डाळ जास्त घट्टही नसली पाहिजे किंवा जास्त पातळही नसली पाहिजे. चमच्याने आता हे मिश्रण मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण सात ते आठ तासासाठी फर्मेंट होण्यासाठी झाकून ठेवून द्यायचं. सात ते आठ तासांनी तुम्ही बघू शकता हे मिश्रण छान फर्मेंट झालेलं आहे. मिश्रण हे फुललेलं आहे आणि त्याच्यामध्ये जाळी देखील पडलेली आहे. आता त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आणि पुन्हा हे मिश्रण छान व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं. तुम्ही इथे बघू शकता जाळी किती छान पडलेली आहे ती. डोसा बनवण्यासाठी आता हे बॅटर आपलं तयार झालेलं आहे. तवा हा चांगला गरम करून घ्यायचा. तवा गरम झाल्यावरती त्याच्यावरती थोडं तेल लावायचं. आता तव्यावरती एक चमचा पीठ घातलेला आहे आणि ते पातळ पसरवायचं. जाळीदार डोसा तयार करण्यासाठी हे पीठ गोल गोल फिरवायचं. डोशाच्या कडा सोनेरी होईपर्यंत आणि मध्यभाग चांगला शिजेपर्यंत डोसा रोस्ट करून घ्यायचा. डोसा उलटा करून दोन्ही बाजूने शिजवून घ्यायचा. हा डोसा तुम्ही तुमच्या आवडीची चटणी, सांबार किंवा दहीसोबत खाऊ शकता.
अशा प्रकारे गरमागरम मिश्र डाळीचा डोसा आता तयार झालेला आहे. हे मिश्र डाळींच्या डोस्यांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्स करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.